एखाद्या कंपनीला तुम्ही कोटेशन दिलेलं आहे आणि त्या कंपनीकडून एखादा ईमेल तुम्हाला आलेला आहे आणि त्या ईमेलला तुम्हाला स्टडी करून रिप्लाय द्यायचा आहे. अशा वेळी अनेक उद्योजकांना दोन ते तीन तास लागतात तो ईमेल लिहिण्यासाठी. काहींना अर्धा तास लागतो तर काहींना दहा मिनिटं लागतात. पण हेच तुम्ही ए आयचा वापर करून काही सेकंदामध्ये त्या ईमेलला रिप्लाय करू शकता. हा रिप्लाय कसा करायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Jotiram Sapkal, डिजिटल कोच. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या युट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर लगेच युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. डिजिटल मार्केटिंग आणि ए I related video मी सातत्याने बनवत असतो. सो सुरुवात करूया मेन विषयाला. सो त्यासाठी आपल्याला ब्राउझरमध्ये जायचं आहे. या ठिकाणी आपण ब्राउझरमध्ये आलेलो आहे. इथं आल्यानंतर आपल्याला एक प्लगइन आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. त्यासाठी गुगलची वेबसाईट ओपन करायची आहे आणि compose dot A I search करायचं आहे. Compose dot A I search केल्यानंतर ही कंपोज डॉट ए आयची वेबसाईट पहिल्यांदा ओपन होते. याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन बटन आहेत पहा. पहिला आहे साइन अप it's free आणि सेकंड आहे इन्स्टॉल एक्सटेन्शन. सो आपल्याला इन्स्टॉल एक्सटेन्शन याचा वापर करायचा आहे. तर इन्स्टॉल एक्सटेन्शन या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंपोज ए I right साईडला पहा ॲड टू क्रोम असा आलेला आहे. या ॲड टू क्रोमवर क्लिक करायचं आहे. हे एक क्रोम एक्सटेन्शन आहे, हे आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. सो ॲड एक्सटेन्शनवर क्लिक करा. ॲड एक्सटेन्शनवर क्लिक केल्यानंतर काही सेकंदात हे जे प्लगइन आहे आपल्या ब्राउझरमध्ये इन्स्टॉल होईल. तुम्ही या ठिकाणी आलात तर इथे पहा कंपोज ए आयचं हे प्लगइन आलेलं आहे. तुम्ही या बटनावर क्लिक करून याला पिन सुद्धा करू शकता. पिन म्हणजे डायरेक्टली या ठिकाणी तो ॲड होईल. सो या पद्धतीने कंपोज ए आयचं एक्सटेन्शन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर आपला ईमेल ओपन करायचा आहे. सो जीमेल डॉट कॉम या वेबसाईटला व्हिजिट करतोय. यानंतर कोणताही ईमेल, त्या ईमेलला रिप्लाय करायचा आहे, तो ईमेल तुम्हाला ओपन करायचा आहे. एक्झाम्पल, या सिस्टीम डॉट I ओ कडून मला एक ईमेल आलेला आहे आणि यामध्ये काही बेसिक इन्फॉर्मेशन मला आलेले आहे. आता ह्या ईमेलला मला रिप्लाय करायचा आहे. तर दोन प्रकारे आपण रिप्लाय करतो. एक आहे पॉझिटिव्ह पद्धतीने, एक आहे निगेटिव्ह पद्धतीने किंवा नो thanks म्हणतो. सो या ठिकाणी जर पॉझिटिव्ह पद्धतीने रिप्लाय करायचा असेल तिथं ऑप्शन आहे से येस. सो आपल्याला से येसवर क्लिक केलं तो जो ईमेल आलेला आहे त्याला काही सेकंदामध्ये ऑटोमॅटिकली रिप्लाय तुम्ही लिहू शकता. हा रिप्लाय पहा किती सेकंदामध्ये तयार केलेला आहे. हा रिप्लाय तुम्ही वाचू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुमचं फक्त नाव तुम्हाला ऍड करायचं आहे आणि नाव ऍड केल्यानंतर डायरेक्टली सेंड या बटनावर क्लिक करून त्या व्यक्तीला ईमेल तुम्ही पाठवू शकता. पहा, हे ईमेल खूप महत्वाचे असतात. जर तुमच्या क्लायंटकडून ईमेल आला असेल, वेंडरकडून आलेला असेल तर त्या ईमेलचा रिप्लाय देणं खूप महत्वाचं असतं आणि त्या ईमेल वाचून रिप्लाय देण्यासाठी आपल्याला भरपूर जास्त वेळ लागत असेल, कंपोज डॉट ए आय यासारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करू शकता. मी हे टूल अनेक वेळा वापरलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने काम होत आहे.
सो कोणताही ईमेल तुम्हाला आला तर त्या ईमेल ओपन करा, से येस किंवा से नो वर क्लिक करा, ऑटोमॅटिकली ईमेल लिहून मिळेल. किंवा तुम्हाला एखादं कस्टमाइज त्याला उत्तर द्यायचं असेल तर इथे ऑप्शन आहे पहा, tell compose A I what to draft, म्हणजे त्या ईमेलला कशा पद्धतीने रिप्लाय द्यायचा आहे हे या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर बटन आहे एंटर, सो या बटनावर क्लिक करायचं आहे. बटनावर क्लिक केलं की ईमेल आपोआप लिहून मिळतो आणि त्यानंतर तो ईमेल थोडंफार एकदा वाचा, काही चेंजेस असतील तर चेंजेस करा आणि तो ईमेल लगेच त्या व्यक्तीला पाठवू शकता. खूप ॲडव्हान्स टूल आहे हे, आपल्या प्रत्येकाने वापरायला हवं. ए आयमुळे आपल्या प्रत्येकाची कार्यक्षमता वाढत आहे. उद्योजकाची किंवा तुमच्या कंपनीमधील एम्प्लॉईची कार्यक्षमता वाढवण्यासाठी यासारखे ए I tool तुम्हाला माहिती असलेच पाहिजेत. यासारखे अनेक टूल तुम्हाला शिकायचे असतील तर आत्ता लगेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, हा व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला आणखी ए I related काय काय शिकायचं आहे ते कमेंटमध्ये टाईप करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.